घरातल्या गृहिणींनी स्वयंपाकघरातल्या तीन गोष्टी कधीही संपू देऊ नये असं vastushastra सांगतं. तुमच्या सुद्धा स्वयंपाकघरात या तीन गोष्टी असणारच, कारण त्या जीवन आवश्यक आहेत, म्हणूनच त्या संपू देऊ नये. म्हणजेच काय, तर त्या वस्तू संपण्याआधीच विकत आणाव्या. पण कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी आणि त्या जर संपल्या तर त्याचा काय परिणाम होतो? त्या तीन गोष्टींना vastushastra आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने एवढं महत्त्व का आहे? त्या संदर्भातले काही उपाय आहेत का? चला बघूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तसं तर घरात काय आहे आणि काय नाही याकडे गृहिणींचे बारीक लक्ष असते. मात्र नोकरी व्यवसायाच्या गडबडीत किंवा इतर काही कामांच्या नादात स्वयंपाकघराकडे दुर्लक्ष होऊ शकते. परंतु वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींनी तळ गाठणे हे वास्तूच्या दृष्टीने हितावह ठरत नाही. त्यामुळेच घराची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते, कारण या वस्तू केवळ अन्नधान्य नाहीत तर सुबत्तेचं लक्षणही मानल्या जातात. आणि या वस्तूंमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे तांदूळ. तांदूळ हा भारतीय आहाराचा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. त्यामुळे मुख्यतः भारतीय घरांमध्ये तांदूळ असतोच. तांदळाला धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही तसंच ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. लग्नात अक्षता म्हणून, नववधूला माप ओलांडताना तसंच आशीर्वादाच्या अक्षता म्हणूनही तांदूळ दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार तांदूळ व्यक्तीच्या शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, सुबत्तेचं लक्षण आहे. अशा स्थितीत जर तुमच्या स्वयंपाकघरातील तांदूळ संपला तर त्यामुळे शुक्रदोष होतो, ज्यामुळे भौतिक सुख आणि ऐश्वर्यामध्ये घट होते असं मानलं जातं. पैशाच्या कमतरतेमुळे जर तुम्ही हैराण असाल तर तुम्ही तांदूळाशी संबंधित ज्योतिषीय उपाय सुद्धा करू शकता. त्यापैकीच एक उपाय म्हणजे सोमवारच्या दिवशी अर्धा किलो तांदूळ शिवलिंगाजवळ बसून एक एक मूठ अर्पण करणे. उरलेले तांदूळ एखाद्या गरजवंताला दान करावे. हा उपाय सलग पाच सोमवार केला जातो. शिवलिंगावर अर्पण करायचे तांदूळ अखंड असावेत ही काळजी मात्र घ्यावी. तांदळाचे तुटके दाणे कोणत्याही देवी देवतांना अर्पण करू नये. या प्रकारे सलग पाच सोमवार भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर तांदूळ अर्पण केल्यामुळे धनप्राप्तीचे योग तयार होतात असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात तांदूळाशी संबंधित आणखीन एक उपाय सांगितला जातो. नोकरी धंद्यातील समस्या दूर करण्यासाठी हा उपाय केला जातो. तुम्ही ऑफिसमधल्या एखाद्या गोष्टीमुळे चिंतित असाल किंवा तुम्हाला नवीन संधी मिळत नसतील तर गोड भात बनवून तो कावळ्यांना खाऊ घालावा. या उपायामुळे नोकरी धंद्यातील समस्या दूर होतात आणि बढतीचे योग तयार होतात असं मानलं जातं.
मित्रांनो, त्यानंतरची दुसरी गोष्ट जी घरात कधीही संपू देऊ नये ती म्हणजे हळद. हळद हा भारतीय स्वयंपाकघरातील मुख्य पदार्थ आहे. आयुर्वेद, धर्मशास्त्र, vastushastra, ज्योतिषशास्त्र या सगळ्यांच्या दृष्टीने हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तूनुसार जर तुमच्या स्वयंपाकघरात हळद पूर्णपणे संपुष्टात आली असेल तर तुमच्या घरात गुरुदोष निर्माण होऊ शकतो, वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे आर्थिक स्थितीत अडथळे निर्माण होतात. त्यामुळेच हळदीच्या डब्यातली हळद संपण्याआधीच नवीन आणावी. हळद कधीही शेजाऱ्यांकडे मागू नये असंही म्हटलं जातं, कारण त्यामुळे कर्जबाजारीपणा येण्याची शक्यता असते. गुरुवारी दोन चिमूटभर हळद पाण्यात मिसळून आंघोळ केली असता गुरुची स्थिती बळकट होते. तसंच लग्नात येणारे अडथळे दूर होतात, करिअरमध्येही यश मिळतं. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित समस्याही दूर होतात. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर कोणत्याही गुरुवारी हळदीचं पाणी करून ते आपल्या घरामध्ये शिंपडावं, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घरातनं बाहेर पडत असाल तर गणरायाला हळद लावावी आणि ती हळद स्वतःच्याही कपाळाला लावावी. त्यामुळे आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात आणि शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारात हळदीची रेष काढलीत तर नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही, घरामध्ये सकारात्मकता येते. वैवाहिक सुख न लाभणे, घरामध्ये सुखशांतीची कमतरता या सगळ्या गोष्टी गुरु दुर्बळ असल्यामुळे होतात. कुंडलीत गुरु जर दुर्बळ असेल तर हळदीच्या माळेने बृहस्पतीच्या मंत्राचा जप करावा किंवा नारायण मंत्राचा जप करावा, त्यामुळे विलक्षण बुद्धिमत्ता देखील प्राप्त होते. त्यानंतरचा तिसरा पदार्थ म्हणजे मीठ. वास्तुशास्त्रात मिठालाही महत्त्व आहे. मीठ हे समुद्रात निघालेलं असल्यामुळेच मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. मीठ कधीही सांडू नये असं म्हणतात. मिठाशिवाय स्वयंपाक अळणी होतो, जास्त पडलं तर खारट होतो, त्यामुळेच मीठ प्रमाणात असलं पाहिजे. मीठ घरामध्ये कधीही संपू देऊ नये, संपण्याआधीच विकत आणावं. मिठाचा एक अत्यंत प्रभावी ज्योतिष उपाय घरामध्ये प्रसन्नता राहण्यासाठी सांगितला जातो, तो म्हणजे फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकावं. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरात समृद्धी येते. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला कधीही मीठ विकत आणू नये, त्यामुळे आर्थिक स्थिती खालावते असंही vastushastra सांगतं. ज्योतिषशास्त्राच्या एका उपायानुसार जर तुमच्या घरात तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल किंवा घरात काही वास्तुदोष असेल, म्हणजे बाथरूम चुकीच्या दिशेला आहे, खिडक्या चुकीच्या दिशेला आहेत, अशी काही समस्या असेल आणि या गोष्टी बदलता येणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवा. हे मीठ दर आठ दिवसांनी बदला.
त्यामुळे बाथरूमशी संबंधित वास्तुदोष दूर होतात. तुमच्या बेडरूममध्ये जर काही वास्तुदोष असेल तर तुम्ही बेडरूमच्या कोपऱ्यातही काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवू शकता. हे मीठ मात्र आठ दिवसांनी बदलायला सांगितलं जातं. मीठ सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, म्हणून तर दृष्ट काढतानाही मिठाचा वापर केला जातो. इतकी महत्त्वाची गोष्ट असल्यामुळेच मीठ घरात कधीही संपू नये असं म्हणतात. तर मंडळी, या होत्या त्या तीन गोष्टी ज्या कधीही स्वयंपाकघरामध्ये संपू देऊ नये, संपायच्या आधी विकत आणाव्या. तांदूळ, हळद आणि मीठ. आता या तिन्ही गोष्टी किती आवश्यक आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. या तिन्ही गोष्टींची आवश्यकता लक्षात घेऊन तसंच या तिन्ही गोष्टींचं ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या महत्त्व सुद्धा लक्षात घेऊनच असं म्हटलं जातं की या गोष्टी संपू देऊ नयेत. या गोष्टी जीवनावश्यकही आहेत आणि म्हणूनच या संपल्या तर घरात अडचण निर्माण होणार यात शंकाच नाही. यासाठीच घरातल्या महिलांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा या गोष्टी संपू नये याची काळजी घ्यायला हवी. याशिवाय स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावं. रात्रीची खरकटी भांडी स्वयंपाकघराच्या बेसिनमध्ये ठेवू नये. जर रात्री भांडी घासणं शक्य नसेल तर ती भांडी कमीत कमी गॅलरीमध्ये नेऊन ठेवावी, कारण रात्री स्वयंपाकघर स्वच्छ न करता जर झोपायला गेलात तर त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो हे वेगळं सांगायला नको. आणि वास्तुदोषापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात झुरळं होतात. स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर झुरळांना आयतं आमंत्रण मिळतं आणि घरामध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. vastushastra, ज्योतिषशास्त्र हे आपल्या जीवनशैलीशी जोडलेलं आहे. आरोग्यदायी, सुखी, समाधानी जीवन आपण जगावं असेच उपाय यामध्ये सांगितले जातात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे.